जय शिवराय मित्रांनो. एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 2020 ते 21 असेल, 21 ते 22 असेल आणि 22 ते 23 या 3 वर्षात सलग शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. अवकाळी पावसाने या शेती पिकाचं नुकसान झालं होतं. याच्यासाठी शेतकऱ्यांसाठी हे नुकसानग्रस्त म्हणून जिल्हे जाहीर करण्यात आले होते. या 20 जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करून देण्यात आलेली आहे. यासाठी 21/2/2024 रोजी एक महत्त्वाचा GR काढण्यात आलेला आहे. आता हे 20 जिल्हे कोणते असणार आहेत, या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम किती मंजूर करून देण्यात आलेली आहे, तर कधी वाटप होणार आहे याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, 2020 ते 21, 21 ते 22 आणि 22 ते 23 या 3 वर्षात सलग शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. परंतु दुष्काळ जाहीर झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नव्हते आणि याच्या संदर्भात 2/1/2024 रोजी एक महत्त्वपूर्ण GR करण्यात आलेला आहे आणि या GR नुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, रायगड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यानंतर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी, ठाणे, आता या 4 जिल्ह्यासाठी जवळपास 200 कोटी 52 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 2020 असेल, 21 असेल, त्यानंतर 22 असेल किंवा 23 असेल, या 3 वर्षात सलग शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्यासाठी 31 कोटी 49 लाखाची मदत नागपूर विभागासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, नाशिक असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि याचं सुद्धा वाटप होणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली, बीड आणि लातूर, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यासाठी शेती पिकाच्या नुकसानापोटी सलग 2021 ते 22, 22 ते 23 आणि 2020 ते 21 अशा प्रकारे या 3 वर्षात सलग शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी 10 कोटी 98 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. याचं सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात हा जिल्हा काही मागं राहिलेला नाही. या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. सलग 3 वर्षे या जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यासाठी 85,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात सुद्धा तशाच प्रकारचं प्रकरण झालं होतं. म्हणजेच 3 वर्ष सलग अवकाळी पावसाने शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि यासाठी 18,90,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 20 जिल्ह्यात शेतकऱ्यांना शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी या तिन्ही वर्षाचं नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि त्याचं वाटप DPT अंतर्गत म्हणजे आधार बेसवर हे पैसे जमा होणार आहेत. आणि या 6 जिल्ह्यासाठी 106 कोटी एवढी निधी मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि याचं वाटप होणं लवकरच सुरुवात होणार आहे वाटप होण्याकरता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 20 जिल्ह्याचं आपण अपडेट घेतलं आणि असेच अपडेट मिळवण्याकरता आपण या जिल्ह्यातील असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय मित्रांनो.